कसे आहेत पब्लिक? आज आम्ही चाललोय माणगावला. काय करायला?
हाय.
इंडियन इंडिपेंडन्स डे बनवायला.
इंडिपेंडन्स.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हॅलो गाईस, कसे आहेत? आज आम्ही चाललोय माणगावला. आणि मॅडम आहे आणि मी आहे, दोघे आहे.
आज आमचा ॲन्युअल डे आहे, त्याच्यासाठी आम्ही चाललोय आणि आता आम्ही सकाळी पाच वाजता निघालेलो आणि आता आम्ही पनवेललाच अजून पोचलेलो आहे.
हा. आधी दिव्याला गेलतो, ट्रेन पूर्ण फुल दिसली म्हणून आता चाललोय. परत आलो, पनवेलला आलोय आता. आता प्रायव्हेट गाडी करून चाललोय आम्ही माणगावला, है ना?
हम्म. भरपूर रश आहे गाडीला.
फर्स्ट टाइम यांनी एवढे दगदग केली बोलतायत.
हा, एवढी भरपूर अं, म्हणजे भरपूर वर्षांनी मी ट्रेननी आली आहे आणि ती पण ट्रेन आम्हाला भेटली नाही.
हा.
आम्ही खूप हौशीने आलेलो ट्रेनच्या <laughs> दोघ जण.
आता चाललोय माणगावला. तो असेच राहू आता पुढं आपण सोबत. चला. हसायला काय येतं तुम्हाला? हा? क्यों हंस रहे हो? एडजस्ट करना पड़ रहा है.
हम्म.
हम्म. एक दिन होएगा, त्रास सबको होता है.
सबक शिका.
सबक सीखा, मिला मिला सबक मिला. आता पोचलो आम्ही माणगावला. लय दगदग झाली आमची आता.
वैताग झाला
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
हा, वैतागलोय लय, आपटून बिपटून आलोय फुल.
आम्ही.
ब-
आणि इकडे कोणाला माहिती नाही आम्ही येणार आहे तसं.
कोणाला.
हा. आता आम्ही इकडे आलोय, पोचलोय आम्ही आणि इकडे आता कोणालाच माहिती नाही का म्हणजे आम्ही येणार आहे असं. सगळ्यांना सरप्राईज आहे. चला.
चला.
लाइटिंग वायटिंग केली
केली ना जेवण बिवण आहे भैया आज फुल. रोगाचा आवाज आलाय आता एका. काय काय. चलो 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 गाईज, आ गेले अभी, पोचलो आम्ही. नमस्कार. हे बघा आमचे लतिका मॅडम. हाय.
आणि हिला मेन सरप्राईज होता.
<laughs> कैसा लगा हमारा सरप्राईज? नाही नाही नाही, तुम्हाला जागा नाही. कसे आहेत काय हो लतिका मॅडम, आवडला का सरप्राईज आमचा? आवडला का?
अरे, इथं खाली येतात वाटतं. थांब थांब.
का?
नाही, काहीतरी काम करतोय.
कुठे कुठे?
तो पंखा तो आतमध्ये पंखा तो.
आ, कसं मग आले आले आपले भाऊ आले, आले भाऊ आले, भाऊ आले आपले.
ए आवाज मला काय बोलते एक वेळेस पडशील हॅलो हॅलो भाई लोग, hello hello hello.
hello hello hello, उज्जैनला पोहोचलो आम्ही.
आम्ही उज्जैनला पोहोचलो.
ये इनका उज्जैन है, ये इनका उज्जैन है अभी.
हा, कसं वाटलं मग सरप्राईज आमचा?
अरे भाई काय विचारू नकोस, एकदम खुशम खुश.
हा का? कोणाचे डापलेत?
वा चांगलं झालं. दाखव डबी कुठे याची.
डापलेत कोणाचे ते?
दाबले चालेल पंधराशेचे.
नाही
मग कसे आहेत?
चला मला गिफ्ट मला गिफ्ट आलंय.
हॅलो एकदम. हो इकडे इकडे.
गिफ्ट आणला का?
हे आमचं कार्टून हो काय?
चला आपलाच झाला आता ह्यो.
आपल्याला
गिफ्ट दिला असेल त्याला.
अरे आवड ना यार
तुला गिफ्ट भेटलाय ना, कोणीतरी गिफ्ट दिलाय म्हणून तो मागं लागला एवढा.
कारूच्या वरच्या हा.
ए तुला गिफ्ट दिलाय का कोणी?
नाही गिफ्ट नाही बाबा, गिफ्ट आपल्याला द्यायला एक रुपया दिला तरी भरपूर झालं.
मग
सध्या तू कुठे आहेस माहिती आहे तुला? सासरवाडीत.
इंजुरी खालून आहे ना?
हाय
येडे ते येडे दोघ जण.
हाय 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 हाय. हा
हा, दोनच मिनिटं सर.
नको नको उपवास आहे माझ्या
ओके.
इथे नको मला.
हाय गायज, तर आता आमचा इथे सगळा प्रोग्राम वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही इकडून निघतोय. आता आम्ही चेंज पण केलेला आहे आणि नाही चेंज केला, हा सकाळपासून तसाच आहे.
चलो, मी नाही, मी एकच एकच जोड आणलेली मी. चलो
आणि आता मग आता इकडून आम्ही निघतोय मस्त ट्रेननी. आता ट्रेनचा प्रवास आहे. सकाळची आमची ट्रेन मिस झाली, एन्जॉय करायचं राहून गेलं ट्रेनमध्ये.
आता एन्जॉय करू जाता आता.
आता आम्ही एन्जॉय करणार कारण का आत्ताच आम्ही रिझर्वेशन करून ठेवलंय आधीच. चलो बाय बाय, अभी ट्रेन में <laughs> नाही तर रेल्वे स्टेशन पे.
चलो आगे मिलते हैं अभी.
आता आम्ही मानगाव स्टेशनला, रेल्वे स्टेशनला पोचलेलो आहे
ये रेल्वे स्टेशन. या नवीन जॉईनिंग झालेत आमच्या सोबत आता पनवेल पर्यंत.
आणि आता बघू. हा आता या ही पनवेल पर्यंत आमच्या सोबत आहे.
हाय,
आता बघू काय मजा करतात ते.
तुमची साथीदार पनवेल पर्यंतची आहे की नाही?
हा
पनवेल पर्यंत मग आता बसलो आम्ही ट्रेन मध्ये. नाही का, हे बघा दोघं मजेत बसले आणि मी अर्धी अर्धी सीट घेऊन बसलो. <laughs> मस्त विंडो सीट घेऊन बसले आणि ही एक लागलेली आहे कॉलवर. बाय.
बाय. माझा माझा पाठवणी समारंभ चालू आहे.
हा निरोप समारंभ.
लतिकाचा निरोप समारंभ चाललेला आहे. जा हा, रडू नकोस हा.
नाही जायचं मला.
चला मग यायला दिवायला घ्या परत पाठवा.
चल दिव्याला, चल घरी,
आणि तिथून येऊ रिटर्न.
चल घरी, चल उद्या जाऊ फिरायला.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
लतिका चालली,
हे लतिका
खरंच चालला?
हिची विदाई करून ये. हा
बिदाई करून आलो.
बाय.
राहुल, विदाई कर.
हा हा नंतर भेटणार नाही ना बिदाई बघा.
दे इकडे.
याची पण आणि माझी पण काय.
नाही, हिला खाली टाकू नये.
टाकून आलो हे बघा, ही बॅग टाकून आलो.
चाललो आम्ही आता. ठेवू ना इथे तोपर्यंत टेका ठेव.
बॅग पण टाक आणि हिला पण टाक, हिला पण टाक आणि बॅग पण टाक.
हा हा हो फेकून देतो डायरेक्ट, लात मारतो डायरेक्ट, चल बाहेर.
थांबा ना, उठ. असा आहे का विषय? थांबा,
मग कसं वाटतंय लतिका?
कसं वाटतं चाललं तुम्ही?
असं भरून येत आहे.
भरून येते, भरून येते भरून.
इमोशनल झाले, इमोशनल.
हा
लतिका इमोशनल झालीये. पाच सहा महिन्यांनी भेटलेली.
नाही ते काय.
पाच सहा ना. हा व्हिडिओ कॉलवर रोज भेटते पण ते अशी
हा, पाच सहा महिन्यांनी. हा, आज आमच्या सोबत होती, आज सोबत होती ना एवढा वेळ.
है ना? नाही मला तर नाही भेटत.
मग
लतिका एकटी असती तर लतिका आलीच नसती ट्रेननी.
मी कसं आले, मी डायरेक्ट मी बोलली तुम्हाला ना व्हिडिओ कॉलवर.
आता परत तर मी भेटणार नाही ना, मग आता
हा
हा,
बिदाई करून येतो.
हा, भेटणार नाही ना भेटायचं.
विदाई करून.
आता डायरेक्ट लग्नाला भेटणार.
हा, आता लतिकाच्या लग्नाला.
नाही हो मॅडम, याला घेऊन येत जा अधून मधून तोंड दाखवायला. बघू दे काय झालं का बरं.
आता गोरा होणार आहे तो.
मी बोलली बोलली म्हटलं क्रीमचा खर्च वाचला.
गोरा होणार. ट्रेन.
चलो बाय. रड ना जराशी. चढला का? चढला का? Bye bye.